हाय सर्वांनी, तर बघा इथं मस्तपैकी अशा भुईमुगाच्या शेंगा भाजायला चालू आहे त्या. आणि इथं बघा आता ओल्या शेंगा आहेत त्या भाजून झालेल्या आहे. इथं मुलं खायला लागले ती शेंगा. तर कशा लागते त्या?
एकदम भारी. तर मम्मी आता इथं शेंगदाणे भाजायला लागली ती.
शेंगदाणा नाही, शेंगा आहे त्या बाहेर. एक तवा भाजलाय बरं का, आता दुसरा तवा चालू आहे. शेंगा भाजायला. आव.
काय?
बॅटरी दे जा, बॅटरी दे की.
करबरी चला की जाऊया, माझी सावली इतक्या बहिणीला पाहूया.
तर या सर्वांनी भुईमुगाच्या शेंगा खायला. ज्यांना कुणाला शेंगा आवडते तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा ओल्या शेंगा. आणि नक्की सर्वांनी या शेंगा खायला.
तर हा दुसरा तवा आहे.
तर बाकी नंतर भाजू आता ही. तर अशा पूर्णपणे चांगल्या शेंगा भाजल्या ना तर मस्त अशा पूर्णासारख्या लागते त्या बरं का चवीला. आणि मला तर लय आवडते तशा अशा काळ्या होईपर्यंत भाजलेल्या आहे का, ते बी छान वाटते त्या बघा. तर मुलांनी एक तवा गडप केलाय.
अर्धा केला.
जरा असं शेकले की चांगले होते ते. जरा मऊ शिजते त्या. या सर्वांनी शेंगा खायला. बघूया आपण कशा भाजल्या त्या. चांगल्या भाजल्या त्या. हो मग तू शेंगदाण कुठं नेऊन ठेवते बघू, किती शेंगदाण आहे तुझ्याकडे बघू. हवा. वाट्या भरले त्यांनी शेंगदाण फोडून फोडून.
खायला बरं लागते.